नमस्कार मित्रांनो, सोमनाथ शिंदे या पहिल्या सोमा ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये तुमचं स welcome. येडेश्वरी स्पेशल मिसळ मधनं मी त्यांचा येडेश्वरी स्पेशल मिसळचा मॅनेजर मी घेऊन चाललेला आहे. चा चा तर आमच्या इथं मित्रांनो बघा, खूप पाऊस चाललेला आहे बरं का, ते तुम्ही बघू शकता बरं का. ते तुम्ही दाखवतो तुम्हाला, हे बघा. बघितलं का मित्रांनो? तर मित्रांनो, मी आता निरा बारामती रोडला आहे. चहा विकून, सोमा चायवाला चहा विकून चाललेला आहे त्यांच्या येडेश्वरी स्पेशल हॉटेलमध्ये. तर मित्रांनो, ही सुरुवात आहे माझी सोमा ब्लॉगमध्ये. असंच व्हिडिओ मी रोजच्या रोज टाकेन. लाईक, कमेंट, शेअर करा.